तळेगाव दशासर पोलिसांनी 2 किलो गांजासह गणेश गणवीरला ठोकल्या बेड्या. माननीय श्री विशाल आनंद, पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण यांनी अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याबाबतच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखा येथील अधिकारी व अंमलदार यांना निर्गमित केल्या होत्या. त्या अनुषंगाने 9 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक मुलचंद भांबूरकर त्यांच्या पथकासह पोलीस स्टेशन तळेगाव दशासर हद्दीत अवैध धंद्यांवर अंकुश ठेवण्याकामी पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारांमार्फत खबर मिळाली की पोलीस स्टेशन तळेगाव दशासर हद्दीत राजुरा गावाकडून सुलतानपूर गावाकडे एक इसम पाठीवर कॉलेज बॅगमध्ये अवैधरित्या गांजा अंमली पदार्थ विक्रीकरिता घेऊन येणार आहे. अशा माहितीवरून सुलतानपूर फाटा येथे सापळा लावून गणेश माणिकराव गणवीर याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळील कॉलेज बॅगची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून वजन 2.010 किलोग्रॅम, किंमत अंदाजे 40,020 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच त्याच्या ताब्यात छत्तीसगड व ओरिसा येथून आल्याच्या रेल्वे तिकीट मिळून आल्याने ते सुद्धा तपासकामी जप्त करण्यात आले असून आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन तळेगाव दशासर यांच्या ताब्यात देण्यात आलाय. अमरावती येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.